श्रोते हो आणि मित्र हो, नमस्कार. ज्यांच्याकडे सुंदर विचार असतात अशा व्यक्ती नेहमी आनंदी असतात हे आपण पाहतो. म्हणून मार्मिक संवादच्या माध्यमातून काही सुंदर आणि प्रेरणादायी सुविचार. मैत्री हा एक असा दागिना आहे जो सगळ्यांकडे दिसतो पण जाणवत नाही. म्हणून मैत्री अशी करा की जी दिसली नाही तरी चालेल, पण जाणवली मात्र नक्कीच पाहिजे. परमेश्वरामुळे या सुंदर धरणीवर मिळालेले हे अनमोल आयुष्य प्रत्येकाने भरभरून आनंदात व हसत हसत जगायला पाहिजे, कारण हा मनुष्यजन्म पुन्हा नाही. प्रत्येक सौख्याची किंमत त्याच्या मूल्यमापना इतकीच असते. काहीही फुकट नसते आणि कोणताही सौदा स्वस्तामध्ये होत नाही. फक्त काही गोष्टींची किंमत अगोदर मोजावी लागते, तर काही गोष्टींची किंमत नंतर मोजावी लागते.